1000 रुपयाला तुम्हाला 5 लेगिन्स मिळेल. 600 रुपयाला 2 साड्या, 400 रुपयाला तुम्हाला 2 साड्या मिळेल.
690 रुपये.
800 रुपयाला जोडी आहे, 800ला जोडी पण आहे आणि 390 रुपयाला 2000ची आहे, ऑफरमध्ये 1290.
हो.
आपल्याकडे 450 रुपयापासून चालू.
मैत्रिणींनो, आज आपण कार्निवल सेल जो 20 फेब्रुवारीपर्यंत वाढवलेला आहे, ज्या माझ्या मैत्रिणींची खरेदी राहिली आहे त्यांच्यासाठी, तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. द्वारकादास श्यामकुमार, कुणाल प्लाझा, चिंचवड या शाखेला. नमस्कार, आरती स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चिंचवड शाखेमध्ये आलेलो आहोत आणि कुणाल प्लाझामध्ये असलेल्या द्वारकादास श्यामकुमार या शॉपला आपण एकदा परत भेट दिलेली आहे.
आता ग्राहक देवताच आपली म्हणजे प्रॉपर्टी आहे सगळी, त्यांच्यासाठी आपण काय म्हणजे त्यांची रिक्वायरमेंट म्हणजे आपलं ते मेन महत्वाचं ते असतं, त्यांच्यासाठी केलेलं आहे. आणि कार्निवलमध्ये आता जे पहिला जे पॅटर्न आपण शूट केले ते सोडून नवीन काय ऍड केलेलं आहे त्याच्यामध्ये ते आपण सगळं दाखवणार आहे. आणि कार्निवल हा 20 तारीख पण लास्ट शेवट डेट त्याची, त्याच्या पुढे हा ऑफर संपत दुसरा ऑफर येईल. तर ताई सुरुवात करूया आपण. बघा आपलं स्वतःची ब्रँडची साडी आहे, द्वारकादास श्यामकुमार. हे बघा मार्केटला ही लेसपट्टी साडी, सुरत साडी आहे, सिंथेटिक, 350-400 रुपयाची मार्केटला तुम्हाला किंमत असणार आहे, पण आपल्याकडे 500 रुपयाला मी 2 साड्या देणार आहे जोडी, जोडी ऑफर 500 रुपयाला 2 डायरेक्ट लेसवाले विथ ब्लाऊज पीस आहे आणि सगळं असं पॅकिंग पीस येणार आहे.
500ला 2. मस्त साड्या आहेत, लेसवाल्या ते पण.
बघा 400 रुपयाची साडी आहे, आपल्याकडनं 500 रुपयाला 2 घेऊन जाऊ डायरेक्ट.
वा, मस्त.
त्यानंतर बघा हे डोला सिक्वेन्स जे मार्केटला तुम्हाला 600-650 रुपये रेंज जातात, आपल्याकडे 600 रुपयाला 2 साड्या आहेत.
ओके. 600ला 2.
हा 350 रुपयाला सिंगल पीस आहेत आणि 600 रुपयाला 2 साड्या डायरेक्ट जोडी ऑफर.
मस्त.
विथ ब्लाऊज पीस असणार आहे. हा पदर आहे, हा इकडे ब्लाऊज आहे प्रिंटेड आणि लांबी रुंदी फुल आहे साडीची.
वा,
350 रुपयाला एक आहे, 600 रुपयाला 2 साड्या.
मस्त,
आणि त्याच्यामध्ये पण सगळं असं बघा फ्रेश 8 ते 10 कलर बघायला मिळेल तुम्हाला. हे बघा
सुंदर.
पदरमध्ये काय काय नवीन व्हेरायटी आली आहे कार्निवल फेस्टिवलला ते दाखवणार आहे. आता ही साडी बघा मार्केटला आत्ता पण साडी आहे ते तुम्हाला 1800-2000 रुपये किंमत असतात. साऊथ इंडियन कांचीपुरम, हे थोडं नवीन लेरिया टाईपमध्ये आपण बनवलेलं आहे, पण आपल्याकडे हा स्पेशल ऑफरमध्ये 690 रुपये फक्त 690 रुपये.
690 रुपये. सुंदर.
आणि याच्यामध्ये सगळं असं कॅटलॉग पीस असणार आहे पॅक. हे बघा कमीत कमी 10 कलर मिळेल तुम्हाला ह्याच्यात. आणि ही साडीची फोटो घ्या, स्क्रीनशॉट काढा, काही करा, कुठे पण रेट चेक करा. 1800-1900 रुपये रेट चालू आहे. ओरिजिनल साऊथ इंडियन कांचीपुरम आपल्याकडे मिळेल 690 रुपयाला फक्त. एकदम सुंदर पीस आहे. आणि साडीचं लुक एक ओपन करतो, साडीचा लुक बघा.
हा पदर आहे,
मस्त.
पूर्ण साडी अशी भरलेली येणार शेवटपर्यंत बुट्टा. हा नेसता पदर आहे आणि इकडे ब्लाऊज आहे. हा
वा, सुंदर कॉन्ट्रास्ट.
बुट्टीचा ब्लाऊज आहे. आणि हे ऑफर 20 तारीख पर्यंत आहे. 20 फरवरीला हे ऑफर संपणार आहे, म्हणून लवकर लवकर व्हिजिट करा. बँगलोर पटोला आहे बघा, अजून घड्या सुद्धा उघडलेल्या नाही, नवीन साडी आहेत. मार्केटला तुम्हाला 2000 1800 असं रेंज सांगतात, पण आपल्याकडे ही ऑफरमध्ये भेटणार आहे 690 रुपये फक्त.
फक्त 690.
हा, आणि हे एकदम फॅब्रिक जो आहे याचा एकदम सॉफ्ट आहे,
ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी एकदम सुंदर आहे. मस्त. कोणाला गिफ्ट दिली तरी एकदम हॅपी होणार. आणि फिरते कलर आहेत बघा, ते तुम्हाला दिसत असेल, फिरता कलर आहे. सुंदर, मस्त.
सगळं लेटेस्ट कलर आहे. ते लाल आणि पिवळा आणि तसं एकदम झगमगा कलर नाही बनवत आपण, एकदम फॅन्सी लेटेस्ट कलर बनवतो. तर डोळ्याला त्रास नाही, काही नाही. सगळं ऑफरमध्ये सध्या 690 रुपये. त्यानंतर बघा हे बनारसी सिल्क,
ओके.
म्हणजे मार्केटला तुमच्याकडनं 2000 2500 काही पण रेट सांगतात लोक, पण आपल्याकडे कार्निवल फेस्टिवल चालू आहे. त्या फेस्टिवलमध्ये तुम्हाला हे मिळेल 1600 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट.
शालू म्हणून पण यूज होऊ शकतो.
काही म्हणून यूज करा, साडी म्हणून यूज करा, काही करा. बघा 1600 रुपयाला दोन साड्या डायरेक्ट,
वा, 1600ला दोन.
1600ला दोन, 1600 रुपयाची साडी 1600ला दोन.
मस्त, सुंदर,
आणि आमचं बोलण्यावर नाही, साडीची स्क्रीनशॉट घ्या, फोटो घ्या, कोणत्याही दुकानात जाऊन रेट चेक करा. हे बघा 1600 रुपयाची साडी 1600 रुपयाला दोन डायरेक्ट.
खूप सुरेख.
कार्निवल महामहोत्सव पाहिजे असं वेगळा कलर हे पण आहेत बघा,
ओके
त्याच्यातलाच पॅटर्न आहे, पण थोडा ह्याच्यामध्ये कॉन्सेप्ट थोडा वेगळा केलेला आहे आम्ही. बुट्टी आणि कलर जे आहे सगळं एकदम इंग्लिश कलर.
ओके,
हे बघ 1600 रुपयाची साडी 1600 रुपयाला दोन.
एकदम सुरेख. 1600ला दोन,
येस, हे बघ,
पेस्टल कलरमध्ये.
हो बघा, म्हणजे मार्केटला 2200 2300 अशी रेंज असते, आपल्याकडे मिळेल फक्त 1390 रुपये. हे बघ
1390. वाव, सुंदर साडी.
1390, 2200 रुपयाची साडी 1390 रुपये
1390ला सिंगल.
सिंगल. हिचं जोडी ऑफर नाही आहे, सिंगलचं.
सिंगल, सुंदर एक.
याच्यामध्ये डिझाईन 7 ते 8 डिझाईन असणार आहे, ते आपण सॅम्पल म्हणून दाखवतोय की असा या टाईपचा कलर येईल म्हणून.
आणि या बुट्ट्यांचा ब्लाऊज येतो.
बुट्ट्यांचा ब्लाऊज आहे, पूर्ण भरलेली साडी असणार आहे शेवटपर्यंत. त्यानंतर बघा ताई, हे Banarasi silk cotton
Banarasi silk cotton.
2000ची साडी आहे.
वाव,
मार्केटला तुम्हाला डिस्काउंट विस्काउंट करून 1600 1700 असे म्हणतात, पण आपल्याकडे 2000ला दोन साड्या डायरेक्ट जोडी ऑफर.
सुंदर,
सिंगल पीस घेतला तर 1050ला आहे आणि जोडी घेतली तर 2000 रुपये.
मस्त.
2000ला दोन.
कलर एकदम छान आहेत.
हे सगळं लेटेस्ट न्यू डिझाईन आहे. हे डिझाईन अजून तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही, काही नाही. हे बघा, काहीतरी वेगळा हटके,
डार्क आणि पेस्टल दोन्ही कलर अवेलेबल आहेत.
दोन्ही शेड आहेत. 2000ला दोन, 1050ला सिंगल. नंतर बघा ताई, हे सेल्फ मध्ये कांजीवरम, जे मार्केटला 1100 1200 अशी रेट चालू असती, पण आपल्याकडे कार्निवल फेस्टिवल मध्ये आपण जोडी ऑफर मध्ये आणलेलं आहे.
ओके.
690ला सिंगल पीस आहे आणि 1300 रुपयाला तुम्हाला दोन साडी मिळेल.
वा
सेल्फ कांजीवरम, हे बघ, 1300 रुपयाला दोन. 1190 रुपयाची साडी आहे. डायरेक्ट आपल्याकडे 1300ला दोन घेऊन जावं. त्याच्यामध्ये असं बुट्ट्या छोट्या मोठ्या बघा, असं भरलेलं पाहिजे, भरलेलं. याची डिझाईन बघते, सगळे डिझाईन मध्ये तुम्हाला कलर बघायला मिळेल. हे बघ, हे डिझाईन्स वेगळे वेगळे आहे, पण हे सगळ्यामध्ये तुम्हाला हे कलर दाखवलेलं अशा टाईपचे कलर मिळेल.
वा.
1190 रुपयाची साडी आहे, 1300 रुपयाला दोन, 690 रुपयाला एक. त्यानंतर ताई हे बघा, हे मधुशाला सिल्क.
ओके.
हे बघा, जे मार्केटला 800-900 रुपये रेंज असते, तर आपल्याकडे डायरेक्ट 800 रुपयाला जोडी आहे.
ओ
490 रुपयाला सिंगल पीस आहे आणि 800 रुपयाला जोडी घेऊन जावा. सगळं असं बघा पाऊच मध्ये येणार आहे, पॅकिंग पीस.
वा,
हे बघा, 800 रुपयाला जोडी,
खूप छान आहे.
एकदम सुंदर लाईट वेट सगळे पीस आहे आणि कलर पण स्पेशल, सगळं आईस्क्रीम कलर बनवलेलं आहे.
लग्न सराईत गिफ्ट मस्त. गिफ्ट म्हणून कोणाला द्यायची असेल तर छान,
मधुशाला सिल्क आहे, 490 रुपयाला सिंगल पीस, 800 रुपयाला जोडी.
मस्त एकदम.
जे मार्केटला 1100 1000 रुपये रेंज चालू असते, ते आपल्याकडे मिळेल बघा. हे बघा, 1300 रुपयाला दोन साडी.
वा.
याच्यामध्ये दोन प्रकारचे पॅटर्न आहे, 1300ला जोडी पण आहे आणि हा आहे याच्यामध्ये थोडा ब्रोकेटचा ब्लाऊज आहे.
ओके.
याची रेंज आहे ताई 1250ची आहे, हे 1500ला दोन आहे.
ही 1500ची दोन.
हा, हे 1300ला दोन आणि ही जी दाखवतोय 1500ला दोन, कारण याच्यामध्ये जो ब्लाऊज आहे ना तो पण ब्रोकेटचा ऍड केलेला आहे.
ओके.
हे बघा,
वाव,
हे बघा साडीचं लुक बघा, शेवटपर्यंत बुट्टे येणार, पूर्ण भरलेली साडी असणार आहे सणा सिल्क.
सुंदर.
हे बघा, हा इकडे पदर, याचा पदर पण आहे पूर्ण असं रिच पल्लू येईल भरलेला, आणि याचा जो पदर आहे लाइनिंगचा आहे.
लाइनिंगचा येईल. हां.
लाइनिंग वाला 1300ला जोडी आणि भरलेला 1500 रुपयाला जोडी.
ओके.
कलर येईल या टाईपचा कलर आहे, ओरिजिनल सना सिल्क.
ओरिजिनल सणाचे.
कार्निवल फेस्टिवल मध्ये हा एक पॅटर्न बघा, रुक्मणी पॅटर्न, जे मार्केटला तुम्हाला 1500-1600 रुपये अशी रेंज असते, पण आपल्याकडे ही सध्या ऑफरमध्ये मिळणार आहे 1600 रुपयाला दोन साड्या, रुक्मणी पॅटर्न.
ओके.
आणि पूर्ण साडीची लांबी रुंदी बघा तुम्ही, हे बघा, हा इकडे पदर आहे, पदराला गोंडा सुद्धा केलेला आहे आणि शेवटपर्यंत हाऊजी बुटी पैठणी आहे. असं नाही सुरुवातीला बुटी आणि शेवटला बुटी. आणि इकडे ब्लाऊज आहे आणि याचा पदर आहे आणि याचे जे कलर असणार आहे सगळं, हे बघा, आम्ही सगळे कलर लावून ठेवलेले आहे. जे कलर पाहिजे तुम्हाला घेऊ शकता. 1600 रुपयाला दोन. आता आलो आपण फॅन्सी डिझायनर साडीमध्ये, कारण आपण काठापदराचे दाखवल्यात, सिल्कवाले पण दाखवल्यात, हे मोजके म्हणजे एक दोन पॅटर्न दाखवतोय आपण सिल्कमध्ये पण ह्याच्यामध्ये पण.
आपला पूर्ण सेक्शन डिझायनर सेक्शन आहे बघा.
पूर्ण डिझाईन सेक्शन आहे आणि भरपूर व्हेरायटी असतात. आता या साडीचा बघा, हा डिझायनर ब्लाऊज आहे आणि पूर्ण साडी असं बांधणीची येणार आहे.
वा,
हे बघा, बॉर्डरला सिक्वेन्स आहे, एकदम नाजूक सुंदर बॉर्डर बनवलेली आहे. जे मार्केटला 1990 रुपये किंमत असते ती साडी आपल्याकडे इथं मिळेल फक्त तुम्हाला 990 रुपये.
सुंदर.
आणि याच्यामध्ये असं कलर असणार आहे, ते डेमो म्हणून दाखवत आहे. पॅटर्न एवढा आहे, तुम्ही असं व्हिडिओ मध्ये दाखवा,
हे बघा, हा पूर्ण सेक्शन तुम्ही बघताल, हा पार्टीवेअर डिझायनर साड्या तुम्ही म्हणताल तसे.
भरपूर व्हेरायटी आहेत आपल्याकडे. हे बघा, हे 990चा पॅटर्न कार्निवल मध्ये दिलेला आहे. आणि त्यानंतर बघा ऑर्गन्झा, जे मार्केटला तुम्हाला 5000 6000 त्या साड्या दाखवत आहेत, ते बघा, ती ही साडी आपल्याला मिळेल इथे 3290 रुपयाला, original organza, light weight fabric आहे.
वा, याला जिमीचू म्हणतात ती ही का?
हो, पण हे पॅटर्न ऑर्गन्झाच आहे, ओरिजिनल ऑर्गन्झा आहे.
ओके.
काही झिमिचू म्हणतात, काही जण चायना सिल्क म्हणतात. फॅब्रिक जे आहे एकदम सुंदर लाईट वेट ऑर्गन्झाचं असतं. हे बघा, ती 3200ची आहे.
याची काय रेंज आहे सर?
हे बघा, ही 1450. हे बघा, हे अजून कमी आहे, 1150. पाहिजे तशी व्हेरायटी याच्यामध्ये आपल्याकडे 800-900 पासून ऑर्गन्झा चालू होतात.
ओके,
हे बघा, साडीचा कलर बघा,
खूप सुरेख आहे,
हे बघा, ही एकदम लाईट वेट सुंदर हलकी फुलकी साडी आहे. पार्टी वेअर पण आहे, ते एकदम मस्त दिसते घातल्यावर साडी. हे बघा, फक्त 2000ला, 2000ची आहे, ऑफरमध्ये 1290. मार्केटला बघायला गेले की तुम्हाला 1000-1200 रुपये सांगतात, पण आपल्याकडे तुम्हाला ही साडी मिळेल बघा. तिचा पदराला गोंडा केलेला आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल,
सुंदर गोल्डन साडी आहे पूर्ण,
प्लेन सिंपल सोबर. हे बघा,
कॉन्ट्रास्ट ब्लाउज,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, 1200 रुपयाची साडी आहे, फक्त 790 रुपये.
याला खाली लेस वगैरे दिलेली आहे.
हो, लेस आहे, पदराला गोंडा आहे. आणि यातला बघा, असं बॉर्डरचा कलर बदली होतो, आतमधला जो बेस आहे तोच राहणार.
गोल्डन.
हा हे पॅटर्न बघा, जयपुरी, हे आपल्याकडे 450 रुपयापासून चालू होणार आहे.
ओ ओ मस्त.
बाहेर मार्केटमध्ये 1000-1200 रुपयाला तुम्हाला हे बघायला मिळते.
हा, ते आम्हाला माहितीच आहे आणि लोकांना पण आता बघतोय, रेट बघितल्यावर कळल, समजेल बाबा कुठे काय रेट चालू आहे. हे बघा, हे सगळं जयपूरचं नवीन प्रिंटेड प्रिंट चालू आहे.
कलर व्हेरिएशन डिझाईन्स भरपूर आहेत.
भरपूर आहे. डेमो म्हणून थोडंसं दाखवतोय आपण, बाकी व्हेरायटी बखळ व्हेरायटी आपल्याकडे. ज्याची किंमत आहे ताई, हे ट्रेंड ब्रँडची बेडशीट आहे, ज्याची तुम्ही MRP दाखवा किती आहे.
ओके. 1699, 1699.
हे बघा, MRP दाखवा. पण हा बेडशीट तुम्हाला आमच्याकडे मिळेल फक्त सिंगल पीस घेतला तर 490 रुपये आणि 800 रुपयाला जोडी.
ओ, 800 रुपयाला जोडी.
800 रुपयाला जोडी डायरेक्ट. आणि याची साईज काय असणार आहे ते पण दाखवतो पूर्ण ओपन करून. विथ डबल बेडची साईज आहे.
वा, सुंदर.
हे बघा, ही बॅक साईड आहे आणि कापडाची क्वालिटी एकदम उत्तम आहे. एक मोठी साईज बेडशीट आणि याच्यात पिलोची साईज पण एकदम फुल मोठे येणार आहे. हे बघा,
वा, सुंदर. आणि कलर व्हेरिएशन्स
दोन पिलो कवर येणार. 1600 रुपयाची बेडशीट आहे, ब्रँडेड बेडशीट आहे. 800 रुपयाला दोन घेऊन जाऊ.
म्हणजे 400 रुपयालाच तुम्हाला मिळणार आहे.
येस, सिंगल पीस घेतला तर 490ला आहे आणि 800 रुपयाला जोडी.
वा, आणि यामध्ये कलर व्हेरिएशन्स तुम्हाला भरपूर अवेलेबल आहेत.
सगळं कलर आहे, डिझाईन्स कलर तुम्हाला अवेलेबल आहे, सगळे इथे लावलेले आहे. जे कलर पाहिजे ते कलर घ्या.
आणि
तर ताई, कार्निवल फेस्टिवल मध्ये नुसतं साड्याच नसतं आपल्याकडे. आपल्याकडे आपण बघा, डेली यूज करण्यासाठी जे कुर्ते असतात, जे मार्केटला तुम्हाला 400-500 रुपये एका कुर्त्याची किंमत असते, ते कुर्त्या आपण बघा इथे ऑफर लावलेले आहेत. 1000 रुपयाला तुम्हाला चार कुर्त्या द्या. 1000ला चार कुर्ती. तुम्ही डिझाईन बघा आणि विथ अस्तर आहेत सगळं. हे बघा, सगळं जे साईज पाहिजे ते साईज मिळेल तुम्हाला.
यामध्ये सायझेस काय काय असणार? ओके.
1000 रुपयाला चार कुर्ती, ज्याची किंमत 400-450 रुपये मार्केटला किंमत असते. आणि तुम्ही पीस पण बघा, हे आम्ही डिस्प्लेला लावले आहेत. हे बघा, सगळे एकदम लेटेस्ट डिझाईनवाले कुर्ती असणार आहेत. 1000 रुपयाला चार कुर्ती.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि डिस्प्ले पण एकदम सुरेख केले आहे, त्यामुळे तुम्हाला इथं खरेदी करताना एकदम इझी जाणार आहे.
आणि पाहिजे तसे प्रिंटेड पाहिजे बघा, थोडं फॅन्सी मध्ये पाहिजे, प्लेन पाहिजे, सगळ्या प्रकारचे कुर्ती असणार आहे, सगळी साईज अवेलेबल असणार आहेत. 1000 रुपयाला चार.
आणि कोणतीही घ्या, 1000ला 4,
आणि त्याच्याबरोबरच आपण लेगिंगची पण एक धमाकादार ऑफर आणलेली इकडे. हे बघा, हे आपलं स्वतःचा ब्रँडचा लेगिन्स आहे, ज्याची MRP आहे, तुम्ही MRP दाखवा मॅडम, 449, म्हणजे 450 रुपये या लेगिन्सची किंमत आहे. पण आपल्याकडे हे 1000 रुपयाला तुम्हाला पाच लेगिन्स मिळेल.
1000ला 5.
1000 रुपयाला पाच.
वाव,
चुडीदार म्हणा, अँकल लेंथ म्हणा, जे पाहिजे ते कलर म्हणा.
यामध्ये तुम्हाला सर्व कलर सुद्धा अवेलेबल आहेत.
येस, हे बघ, 1000 रुपयाला डायरेक्ट चार लेगिन्स. 450 रुपयाची लेगिन्स आहे, 1000ला चार, पाच, सॉरी सॉरी,
1000ला 5.
पाच.